नमस्कार, एका नवीन ब्लॉगमध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे सोमवार आणि संध्याकाळचे साडेसहा होत आहेत, हे बघा. आणि व्लॉगला मी आत्ता सुरुवात करते. आत्ता संध्याकाळचा व्लॉग करण्याचं रिझन की मी माझं ना आर्टिफिशियल जी माझी बाल्कनी आहे ती क्लीन करणार आहे, कारण संध्याकाळचा आज- आजचा स्वयंपाक थोडासा कमी आहे. मी दाल खिचडीच करणार आहे, हाय प्रोटीनवाली, तीही तुमच्यासोबत शेअर करते. त्या अगोदर मी काय करणार आहे, तुळशी दिवा लावण्या अगोदर तुळशीच्या आसपासचा परिसर आज स्वच्छ करणार आहे. आणि एक आठवडा झालं मी बिलकुलच गॅलरीकडे बघितलं नाही, तर गॅलरीची काय अवस्था झाली आहे किंवा आर्टिफिशियल लॉन खराब होतं का, तर दाखवते मी तुम्हाला की काय अवस्था आहे आणि क्विकली ते मी क्लीन कसं करून घेते हेही शेअर करते. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, असाच तुमचा प्रेम, असाच तुमचा सपोर्ट माझ्यासोबत राहू द्या. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. ही आहे माझी आर्टिफिशियल बाल्कनी आणि इथे बघा या झाडाचा असा हा पाला सगळा गळालेला आहे. आणि हे जे लॉन आहे ना यामध्ये धूळ, असे कपड्यांचे थोडे धागे, कारण याच्यावरतीच बरोबर कपडे सुकत घालण्याचे रॉड आहेत. आणि आठवड्याभरामध्ये क्लीन नाही केल्यानंतर इथे एक माझा जुना टिपॉय आहे, त्या टिपॉयवरती अशी ही धूळ साचली आहे, या झाडावरती पण धूळ साचली आहे. तर या झाडाला आता मी उद्या सगळ्याच झाडांना आंघोळ घालणार आहे. तर बघा इकडे या चेअरवरती थोडासा कचरा, अशी ही धूळ साचते, हा पालापाचोळा गोळा करायला लागतो.
आणि लॉनमध्ये पण आतमध्ये जास्त नाही पण थोडीशी धूळ साठलेली असते. आता ती मी पटकन काढून घेणार आणि छानपैकी माझ्या तुळशीला दिवा लावणार. चलो.
आर्टिफिशियल लॉन घेण्यापूर्वी मला असं वाटायचं की हे मेंटेन होत नसेल, खूप धूळ वगैरे बसेल यामध्ये आणि खूप खराब दिसेल, पण असं काहीच नाही. जर का आपण कोणतीही गोष्ट व्यवस्थित मेंटेन केली तर ती छान राहते. तसंच या लॉनचं आहे, आठवड्यातून एकदा नाहीच जमलं तर महिन्यातून ॲटलिस्ट दोनदा जरी याच्यावरून व्हॅक्यूम फिरवून घेतला तर अगदी हे छान राहतं. हे लॉन वॉशेबल असतं, याला छोटी छोटी छिद्रसुद्धा असतात, आपण हे काढून प्रॉपर वॉश करू शकतो आणि सुकवून पुन्हा वापरू शकतो. तर आत्तापर्यंत तरी मी काही याला वॉश केलेलं नाही आहे आणि इतक्यात करणार पण नाही आहे, कारण हे अजून ते देखील मेंटेन आहे, स्वच्छ आहे. वर्षातून फक्त एकदा किंवा दोनदा जरी हे धुतलं ना तरी चालणार आहे असं मला वाटतं. जर का आपण हे अशा पद्धतीने व्हॅक्यूम करून पूर्णपणे धूळ काढून जर का मेंटेन केलं तर, अदरवाईज हे धुवावं लागेल.
तर मी काय केलं की तुम्ही पाहिलं की व्हॅक्यूमनी पूर्णपणे डस्ट काढून घेतला. हे माझं सुंदरसं तुळशी वृंदावन, ज्याला मी असं ओल्या कपड्याने छान पुसून घेते आणि खूपच मला वाटलं तर कधीकधी पाणी टाकून स्वच्छ धुवूनसुद्धा घेते. तर यानंतर दिवे लागण्याची वेळ होणार आहे, तर मला दिवा लावायचा आहे, म्हणून मी हे जे काही टिपॉय आहे, चेअर आहे, तुळशी वृंदावन आहे, या सगळ्यांवरून ओला कपडा फिरवून घेतला. या काही जुन्या फ्रेम्स होत्या माझ्याकडे, ज्या जुन्या घरातल्या आहेत त्याच मी इकडे गॅलरीमध्ये वापरल्या आहेत सध्या. आणि मी मोस्ट ऑफ the time माझ्या इंडोर प्लांट्सना संध्याकाळी पाणी घालण्याचं प्रेफर करते. तर हे असे दोन छोटे छोटे प्लांट्स मी माझ्या मुलाच्या रूममध्ये सुद्धा ठेवलेले आहेत. जमेल तिथे मी इंडोर प्लांट्स ठेवले आहेत आणि हे सगळं मी माझ्या बाजूच्याच मैत्रिणीकडून शिकले आहे. तिच्याकडे तर खूप छान छान व्हरायटीचे इंडोर प्लांट्स आहेत. आणि तुम्ही पाहिलं ग्लासमध्ये मी जुगाड करून मनी प्लांट लावला आहे, कारण तो ग्लास थोडासा क्रॅक गेला होता. त्याला मी प्लॅस्टिक टेपनी पूर्णपणे सगळीकडून गुंडाळून त्यामध्ये मी मनी प्लांट लावला आहे. यानंतर मी छान असं माझ्या वृंदावनाला फुलांनी सजवलं आहे आणि दिवा लावत आहे. खूप छान वाटतं आणि खूप सुंदर दिसतं हे असं वृंदावन.
हे सगळ्या प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत मी. मूग आहे, तूर आहे, मसूर आहे, चणा डाळ आहे आणि दुसरा एक मूग आहे जो सालीवाला आहे. तर अशा चार प्रकारच्या डाळी आणि तांदूळ घेऊन मी हे भिजत घातले. हे स्वच्छ धुतलेलं आहे, त्यामुळे मी आता हे पाण्यासकटच ॲड करणार आहे, कारण जे काही पाणी भिजवलेलं आहे ते वाया नको जायला, त्यामध्ये पण पोषण तत्व असणार आहेत. यामध्ये गाजर आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे, हिरवी मिरची आहे, जिरे मोहरी आहे आणि कढीपत्ता आहे. आता थोडीशी हळद टाकते, थोडंसं अगदी थोडंसं किंचितसं लाल तिखट टाकते आणि यामध्ये आता थोडासा मॅगी मसाला आणि थोडासा बिर्याणी मसाला ॲड करणार आहे मी. हा मॅगीचा मॅजिक क्यूब आहे, ज्याला मी सुरुवातीला असं करून घेते. क्यूब असतो ना तो कठीण, त्यामुळं. आणि कोण कोण वापरतं हा असा मसाला? मी खूप रेअर वापरते बरं का, असं नका समजू की मी सतत वापरते, खूपच रेअर मी यूज करते हा. आणि तोही माझ्या मुलानं आणलाय डीमार्टमधून, मी नाही घेतलेला हा. आणि सुहानाचा बिर्याणी मसाला थोडासा टाकूया. आता खिचडी का बनवतीये मी, तर पाच साडेपाच चपात्या सकाळच्या शिल्लक आहेत, थोडीशी भाजी शिल्लक आहे, आमटी पण शिल्लक आहे, म्हणून हा शॉर्टकट. मग तो हाय प्रोटीनवालाच व्हायला हवा ना. हे तूप आहे, तुपात घातली मी हे सगळं, फोडणी घातलीये, तेलात नाहीये. आणि आता मस्त एकदम मऊ अशी मी जास्त पाणी घालून ही खिचडी शिजवून घेणार आणि लोणच्यासोबत खायची. आणि मसाला पापड बनवू की नको आता?
पाहिजे पाहिजे.
ठीक आहे, थोडासा मसाला पापड आता बनवणार, कारण आता यांना हवा झालाय. मीच नाव काढलं उगाचच, नाव काढलं काढलं नसतं तर नसता लागला. इथे बघू शकता की हा मसाला पापड मी यूज करणार आहे. ऑलरेडी या पॅकेटवर लिहिलेला आहे की चना मसाला पापड मदर्स रेसिपी, तर थोडासा वेगळा आहे पापड हा, तर हा यूज करणार आहे मी. आणि आता प्रितीश माझा खातो तिखट थोडंसं, बघूया कसा आहे हा, कारण मी पहिल्यांदाच हा पापड आणलाय. अ, अमिताभ बच्चनचं पिक्चर असणारा तो मोठा पापड प्रवीण कोणता रे, बिकाजीचा, तो मोठा पापड मला मिळालाच नाही यावेळेला. तर हे असं मी थोडंसं तेल टाकाय टाकते आणि यावरती प्रेस करून हा भाजून घेते, म्हणजे तळून भाजून घेते. माझ्या आजीच्या भाषेत ना
शिजलं भाजलं.
शिजलं भाजलं <laughs> तर याला शिजलं भाजलं नाही म्हणू शकत आपण, तळलं भाजलं म्हणू शकतो, तळलं भाजलं. खूप डीप फ्राय न करता. आणि चण्याचा पापड आहे हा, उडीद डाळीचा नाहीये, तर कसा लागतोय बघूया आपण. प्रितीशला दोन आणि आपल्याला एक केक है ना. बाकीची ही कांदा टोमॅटो चिरून मी तयारी करून ठेवली आहे, कोथिंबीर चिरून.
पहिल्यांदाच आम्ही हा पापड ट्राय केला, पण सगळ्यांनाच खूप आवडला. टेस्टी आहे एकदम. आणि सतत सतत हॉटेलमध्ये जाऊन खर्च करण्यापेक्षा मला असं वाटतं बऱ्याच गृहिणी सध्या घरीच हे असं प्रेफर करत असतील माझ्यासारखं.
फायनली सापडलेला आहे. कधीच शोधतायत, कधीच.
कसं सापडणार सांग बरं, कसं तूच सांग. ह्या बॅगेच्या आत कुणीतरी ठेवलं.
तर बघू शकता अहो किती स्वतःलाच बघण्यात मग्न झाले आहेत. <laughs> प्रत्येकाचं असंच हो असंच होत असणार आहे ना की असं आपण काढले ना आपले जुने फोटो की अगदी मंत्रमुग्ध व्हायला होतं, अगदी त्या काळात जातो आपण. अहो आमच्यासोबत पण शेअर करा ना थोडं.
काय होतास तू, कसा जाडा झालास.
तर इथे बघू शकता शुभमंगल सावधान वरती म्हणजे हे जे जे फोटो आहेत इथे लग्नाला आलेले सगळे सगळी मंडळी, गावातली भावकी, पाहुणे पै. हे दोघं आम्ही नाहीये बरं का, हे यांचे मोठे भाऊ आहेत आणि ही माझी मोठी जाऊबाई आहे, कारण दोन लग्न एकत्र झालेली आहेत.
त्यामुळे हे त्यांचं आहे. पहि ते मोठे आहेत ना आमच्यापेक्षा, तर म्हणून त्यांना पहिल्यांदा अल्बममध्ये सुद्धा त्यांना पहिल्यांदा मान दिलेला आहे. आणि इथे हे माझे वडील आहेत, मी अण्णा बोलते, जे हायस्कूल टीचर आहेत, रिटायर्ड टीचर आहेत. आणि हे आहेत माझे सासरे म्हणजे आहोंचे काका, जे व्हाईस प्रिन्सिपल होते आणि ते सध्या रिटायर्ड आहेत. तर चला बघूया. तर हे दीर आणि जाऊबाई आहेत, तर तुम्ही इकडे बघू शकता. आता आम्ही कसे दिसत होतो ते बघूया. आणि अगदी सुरुवातीलाच एक सांगते की खूप खतरनाक अल्बम आहे हा. ज्याने कोणी बनवलाय ना, खूपच खराब क्वालिटीचं बनवलंय. मला बिलकुल आवडलं नाही आणि लग्न झाल्यापासून माझी तक्रार होती ही. तर हे बघा, इथे दिसतीये मी, मरून कलरचा माझा हा शालू आणि आहोंची शरीर काठी केवढी आणि ते ब्लेझर आणि ते घातलंय केवढं <laughs> ते बघू शकता तुम्ही. हे बघा, म्हणजे कसे फोटो कसे घेतले गेलेत बघा. अरे फोटो घेताना ॲटलीस्ट सांगायचं तरी रे. आणि हे इथं ना बाजूला, इथं आमच्या जे बाजूला उभे आहेत ना, हे सगळी माझ्या आत्यांची मुलं आहेत. संतोष, रवी, सचिन ही सगळी आत्यांची मुलं आहेत माझ्या. इकडं माझी बहीण, मावस बहीण. तर इकडे सुरुवात झालेली आहे हॅप्पी वेडिंगला. <laughs> म्हणजे ना इथं लिहिलंय हॅप्पी वेडिंग आणि हॅप्पी वेडिंग म्हणे शुभविवाह. तर आहो बघा, <laughs> काय झालं होतं तुम्हाला, इतकं नाराज झालाय का? <laughs> आणि रिझन काय नाराज व्हायचं, असा का फोटो काढलाय? मित्र बघा, अरे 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 लिपस्टिक सुद्धा नाही रे, आणि केवढी मोठी दिसतीये मी बघा. आणि हे बघा किती नाजूक दिसतायत. आणखी हा फोटो बघून तुम्हाला कळलंच असेल ना की खूप कमी एजमध्ये लग्न झालंय. अरे यार काय फोटोग्राफर तो, कॅपला सुद्धा अशी डिझाईन मारली, काय गरज आहे का? मग तुम्हाला एक गंमत सांगू का, असा हा फोटो बघून तुम्हाला कळलंच असेल की खूप कमी एजमध्ये लग्न झालंय. माझ्याकडे बघून तसं वाटत नाहीये, मी खूप मोठी वाटते, मी यांची बायको म्हणून पण इथे सूट नाही होते. तर ना आमच्या इकडच्या ना आज्या लोक असतात ना, ते लोक काय म्हणाले होते की अरे लग्न <laughs> लग्न करतोय पण शुभांगीच्या नवऱ्याला अजून मिसरूड सुद्धा फुटलेलं नाहीये. हे बघा, हे बघा, म्हणजे किती लहान वयात लग्न झालंय. इथे बघा मी, प्रितिश का फोटो काढताना डोळे असे करतो कळलं का तुम्हाला? <laughs> तर हे त्याला त्याच्या आईकडून आलेलं आहे हेरिडिटी. मी मी पण डोळे असेच करायचे बघा.
अरे मी पण लहानच होते. इथं तर बघा कन्फ्युज्ड आत्मा.
हम्म.
<laughs> जेव्हा गाडी येते ना, तर कल्याणी तू बघत असशील हा व्हिडिओ, तर हीच ती गाडी आहे बघ, जी पूर्णपणे या गाडीचा कलर उडलेला होता, पण तिला फुलांनी, गुलाबाच्या फुलांनी सजवून आणली होती. तरी सुद्धा मी खुश होते, पण अशी मी इथे अशी का झाली आहे मला काय माहिती नाही आहे, एवढी कन्फ्युज्ड का झाली आहे. आणि ही यांची सख्खी चुलत बहीण, आहोंना माझ्या सख्खी बहीण नाही आहे, त्यांच्या ह्या सख्ख्या चुलत बहिणी आहेत दोन. ही आहे वनिता आणि ही मी. बघा कशी दिसतीये. अहो बिना मेकअपचा असंच दिसणार ना. हे आहेत हळदीचे काही फोटो. हे माझे वडील इकडे. हाय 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 हाय, काय दिसतोय नवरा माझा. <laughs> किती लहान वयात लग्न केले राव तुम्ही, काही कळतं की नाही तुम्हाला? हा
एकाच गोष्टीच वाईट वाटते, केस.
काय वाटतंय?
एकेकाळी केस मला एवढे होते.
केसांचं वाईट वाटतंय? केस गेले माझे तर उलट चांगले झालेत बुवा. अजून दाखवू? हे बघा, हे हळदीचे. या दोन मावस बहिणी आहेत माझ्या, दोघी पण. ही मावशी. आणि इकडे बघा, इथं मी कुठल्या अँगलनं तुमची बायको वाटते हो? असं वाटतंय तुम्ही मुलगा आहात आणि मी आई आहे की काय तुमची. वा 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 वा, स्वतःला मी आता फारच मेंटेन केलेलं आहे त्या मानाने. आणि तुम्ही फारच आता जाडे झाले आहात. <laughs> सगळ्या उल-, गो-, गोष्टी सगळ्या रिव्हर्स झालेल्या आहेत, उलट्या झालेल्या आहेत. आपण दोघंही इतके नाराज का आहोत? हा, माझे डोळे तर बघा, एकही फोटो पूर्णपणे डोळे उघडून काढलेले नाहीयेत. तर ही सारी जनता आहे जी आमच्या लग्नात उपस्थित होती आणि सगळ्यांच्या मनापासून आभार. बघू शकता इकडे, इकडचे तिकडचेच घेतलेले फोटो असे जोडले गेलेले दिसत आहेत. हा मगाचचाच फोटो आहे, तो इकडेही जोडलाय. फोटोग्राफरनं पैसे मात्र भरपूर घेतले होते त्या काळी सुद्धा. किती घेतले होते? दहा हजार ना का पंधरा हजार?
दहा हजार.
दहा हजार. आणि करून दिले बघा काही. हे लग्नात अ, धार घालताना असं बोलतात ना, धार घालताना. हे माझे काका मोठे आणि ही काकी आहे. हे बघा धार घालण्याची प्रोसेस सुरू आहे इकडे. आणि हे नंतर लग्नानंतर आपल्या कुलदैवताला जातात ना तेव्हाचे फोटो.
ही चुनरी अजून आहे माझी आईकडे.
हसत नाही. <laughs>
चला, एका तरी ठिकाणा ठिकाणी हसताना दिसले बुवा. मी पण हसतीये की, हे बघा वेगळ्याच पद्धतीनं. हसू की नको हसू की नको करत इथं हसायला लागली. हा माझा भाऊ, कान पिळणी सुरू आहे इकडं. हम्म, खुन्नसवाला. इथं ॲटलिस्ट जरा तरी मोठा दिसतोयस, थोडा तरी. सगळीकडे आपला छोटा छोटाच. आणि ही आहे प्रवीणची बहीण. बहीणच काही बहीणच लागते ना पूनम. ही ही पूनम आणि ही शुभांगी.
हो हो.
ही शाळेत पाचवी ते दहावी ही आमच्यासोबत होती, म्हणजे माझ्यासोबत होती. आणि या आहेत सगळ्या सासवा माझ्या. मधल्या आहेत त्या सख्या सासूबाई आणि ह्या दोन बाजूला बाजूला उभ्या आहेत ना त्या चुलत सासूबाई. असं तिरकं करून दाखवते मी, कारण असं केलं की त्याच्यावरती लाईट पडतीये. हे बघा, भरवा भरवीचा कार्यक्रम. लग्नाची सीडी पण आहे ना प्रवीण आपली?
शोधावं लागेल असेल,
आहे ना? देशील का मिळवून मला?
बघू.
आता काय म्हणत होतात तुम्ही, जरा म्हणा कॅमेरासमोर म्हणा, काय म्हणत होतात? ऐकू नाही आलं मला, पुन्हा एकदा म्हणा.
मला असं वाटतंय ना, मी पूर्वीसारखं बारीक व्हावं आणि तू सुद्धा, आणि पुन्हा लग्न करावं.
हं. हां हां, मी बारीकच आहे, उलट मी पहिल्यापेक्षा बारीक आहे आत्ता.
नाही,
मी खरं सांगू का, त्यावेळेला पंचावन्न केली किलोची होती आणि आत्ता मी आज सकाळी माझं वजन चोपन्न झालं होतं. हो, चोपन्न झालं होतं माझं वेट सकाळी.
बरं ठीक आहे, म्हणजे तू आहेस. मला बा
नाही नाही, अजून काय म्हणालात मगाशी तुम्ही?
मला बारीक व्हायची गरज आहे.
नाही, मेन मुद्द्याचं बोला, असं फसवू नका.
मी असं काही म्हटलंच नाही.
नाही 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 नाही, खरं खरं सांगा, काय काय बोलला होता तुम्ही?
<coughs> पुन्हा एकदा वेडिंग करू आपण.
नाही, पुन्हा एकदा व्हिडिओ करू नये, पुन्हा एकदा आपण आपलं लग्न करू आणि मग वेडिंग ना.
व्हिडिओ नाही, वेडिंग म्हटलं ग.
हा, चला तर आमचं फोटो सेशन होणार आहे पुन्हा एकदा. ए डॉक्टर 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 दिसली, डॉक्टर दिसली. हा आहे आमचा मित्र शीतल डॉक्टर. आता काय एवढं दाखवण्यासारखं नाहीये. हे घरी आल्यानंतर उंबरा ओलांडल्यानंतर देवाला नमस्कार करतानाचा हा फोटो. आणि ही ना आजी आहे यांची, आजीच्या फोटोला नमस्कार करताना.
पुण्याला
अशा प्रकारे लग्नाचा अल्बम आम्ही तुमच्यासोबत शेअर केला. कसा वाटला तुम्हाला? तर ते बोलतायत की तू पण जाड झाली आहे, पण मी खरं सांगू का, मी इतकी काही जाड झालेलीच नाही आहे. मी नेहमी पंचावन्नच्या आतच राहिलेली आहे आणि सध्यासुद्धा आजचं माझं वेट सकाळचं फिफ्टी फोरच होतं. जाड तुम्ही झाला आहात, बदल तुमच्यामध्ये झाला आहे. आणि आताच मला आहुनी प्रॉमिस केले की आपण पुन्हा एकदा लग्न करू आणि लग्नाचा अल्बम तयार करू, व्हिडिओ बनवू तुझ्या मनासारखा. ठीक आहे. तर लग्नाची स्टोरी जाणून घ्यायची असेल तर नक्की कमेंट करा. कोणाकोणाला आमचं लग्न कसं कसं झालेलं आहे, लग्नापाठीमागं काय स्टोरी आहे हे जाणून घ्यायचं आहे. हो, जे मला ओळखतात त्यांनी नाही बरं का, जे जे नवीन आहेत माझ्यासाठी, ज्यांना खरंच माहिती नाही आहे माझ्या लग्नाची स्टोरी, त्यांनी मला मेसेज करा. मी जर खूप सारे मेसेजेस आले, खूप साऱ्या तशा कमेंट आल्या तर नक्कीच व्हिडिओ बनवते त्यावरती. हां, चला मग आजचा व्हिडिओ याच इन नोटवरती मी एंड करते. उद्या भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. हल्ली मी तुम्हाला रोज रोज भेटायला येत असते. प्लीज कंटाळा करू नका हां, व्हिडिओ बघा माझे प्लीज. हां, आणि असाच सपोर्ट राहू द्या, प्रेम राहू द्या. बाय.